जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज पवार घराण्याची कुलमाता गडकालिका माता व मा तुळजाभवानी यांना वंदन करून आपल्यापुढे पवार घराण्याची एक शाखा धनवडे पवार याच्याविषयी माहिती विशद करण्यासाठी इथं उपस्थित आहे. कट्टरधार पवार घराणे ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण पवार साहेब यांच्या ग्रुपमधून प्रसारित झालेली व आपल्यापुढे सादर करण्यासाठी ही इच्छा झाल्यामुळे मी आपल्यापुढे या घराण्याची माहिती सांगत आहे. त्या पाठीमागे या ग्रुपमधून, कट्टरधार पवार ग्रुपमधून पवार घराण्याचा समग्र इतिहास आपल्याला पाहायला मिळतो, अनेक शाखांचा इतिहास पाहायला मिळतो आणि तो आपल्यापर्यंत आणावा ही इच्छा मनाशी बाळगून हे काम करत आहे. पवार घराणे अनेक आडनावांनी महाराष्ट्रात धार होऊन आल्यानंतर वेगवेगळ्या आडनावांनी ओळखलं जायचं, त्यापैकी धनवडे अशी अनेक आडनावं आहेत. त्याचा वेध मी मागे अनेक भागामध्ये घेतलेला आहे. घुमरे पवार, वाखारे पवार, नातू पवार, कोरेकर पवार असे अनेक आडनावं जे आहेत मूळ पवार घराण्याची ती काळानुसार, स्थानानुसार आणि प्रदेशानुसार बदलली गेली, परंतु ते धार पवारच आहे. तेव्हा अशाच धार पवार घराण्याविषयी माहिती सांगत असताना धनवडे पवार यांची मला आठवण झाली. मागच्या एका भागामध्ये दुसऱ्या एका पवार घराण्याबद्दल ज्यांचं या आडनाव बदललेलं आहे तेव्हा त्याची माहिती आपल्यापुढे सादर केलेली आहे. तेव्हा या घराण्याचा जो कुलवृत्तांत आहे त्याचा वंश सूर्यवंशी क्षत्रिय घराणं, गोत्र वशिष्ठ, कुलवृक्ष या घराण्याचा कदंब आहे आणि धारेची तलवार हे लग्नातलं देवक आहे. ते हे पवार घराण्याची जी मानचिन्ह आहेत तीच या घराण्याची आहे. पवार घराण्याचा जो कुलवृत्तांत आहे तोच या घराण्याचा आहे. यांची जी आराध्य दैवत आहेत जय भैरी भवानी, अंबे भवानी देवीची उपासना ते करतात आणि धनवड मुलखावरून त्यांना धनवडे हे नाव प्राप्त झालं, उपनाव किंवा आडनाव प्राप्त झालं. नाशिकपासून पूर्वेस 30-35 किलोमीटर अंतरावरती सुरू होणारा प्रदेश धनवड प्रदेश म्हणून, धनवड भाग म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळे धारून इथं स्थायिक झाल्यानंतर या घराण्याला लोक धनवडे या आडनावाने ओळखू लागले आणि पवार आडनाव पाठीमागं पडलं. यांची जी महत्त्वाची ठिकाणं आहेत, वस्तू व वस्तीस्थानं आहेत ती म्हणजे मांगुरी, हुपरी हे नाशिकजवळील गावं आहेत आणि त्याचबरोबर परमानंदवाडी, रायबाग तालुका, बेळगाव जिल्हा इथंही ह्या आडनावाचे लोक आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचा इतिहास आपल्याला इसवी सन 1204 पासून ते दप्तरी ऐवजात त्याची माहिती मिळते. आता अशा प्रकारे या पवार घराण्याच्या वेगवेगळ्या शाखा, मग ढवळे पवार असतील, इतरही अनेक आडनावांनी प्रसिद्ध झालेले निंबाळकर पवार असतील, अशी जी आडनावं आपल्याला पाहायला मिळतात ती शेवटी पवार घराण्यात त्यांचं मूळ आपल्याला दिसतं. तसंच धनवडे पवारामध्ये काही नामांकित व्यक्ती होऊन गेल्या ज्यांनी इतिहासामध्ये आपली भर घातली आणि शिवकाळापासून, अर्थात ही बरीचशी घराणी 12व्या शतकात आली म्हटल्यानंतर त्यावेळेला बहामनी राज्य आणि त्यानंतरचा आदिलशाहीचा, निजामशाहीचा वगैरे काळ येतो. परंतु आल्यानंतर सुरुवातीला शौर्यशाही घराणं असल्यामुळे कुठे ना कुठे आपल्याला चाकरी करण्याची संधी मिळेल आणि उत्तरेकडचा झालेला विध्वंस पाहून ही घराणी आपल्या संस्कृती वाचवण्यासाठी दक्षिणेकडे आली. म्हणून 1204 पासून या घराण्याचा दप्तरी इतिहास मिळतो आणि पुढे शिवकाळ सुरू झाल्यानंतर या घराण्याने छत्रपती शिवरायाच्या आणि त्यानंतरच्या झालेल्या सर्व महाराजांच्या काळामध्ये काही ना काही सेवा बजावलेली आहे. काही घराण्याने सरदारकी, पाटीलकी वगैरे पदं देशमुखकी यांच्याकडे आली आणि त्याच प्रकारे शिवकाळामध्ये वीर खंडोजी धनवडे हे प्रसिद्ध सरदार होते. नंतरच्या काळामध्ये काळानुसार पुढच्या काळामध्येही या घराण्याने या घराण्यामध्ये स्वराज्याच्या घराण्यामध्ये आपली कामगिरी बजावली. डॉक्टर दत्ताराम धनवडे हे छत्रपती राजाराम महाराज द्वितीय यांच्या काळामध्ये राजवैद्य म्हणून काम करत होते आणि ते सत्यशोधक चळवळीमध्येही त्यांचा सहभाग असायचा. त्याच्यानंतर ते राजराव धनवडे हे जागतिक क्रिकेट खेळाडू होते आणि सावजीराव धनवडे यांनी क्रिकेटमध्ये देशाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. काही मंडळी प्रशासकीय सेवेत ज्यांनी कार्य केलं, मग ते मिरजचं संस्थान राजघराणं असो किंवा छत्रपती शाहू महाराजांचं राजघराणं असो, या काळामध्ये प्रशासकीय सेवेमध्ये हे कार्यरत होतं असं दस्तऐवजमध्ये नोंद झालेली आहे. धनवडे घराण्याचा तपशीलवार इतिहास हे लेखक केशव भिकाजी ढवळे यांनी या घराण्याचा इतिहासच लिहिलेला आहे आणि त्या इतिहासामध्ये आपल्याला समग्र या घराण्याची माहिती मिळू शकते. त्यामुळे अनेक कागदपत्रामध्ये येते, भारत इतिहास मंडळामध्ये मिळेल, शाहू दप्तरामध्ये यांची माहिती मिळते. म्हणून हे धनवडे घराणं हे पवार घराण्याचं मूळ पवार असलेलं घराणं धनवडे नावानं प्रकाशित झालं आणि त्याच नावाने पुढे हे आडनाव रूढ झालेलं आपल्याला दिसून येतं. आधुनिक काळामध्ये शिक्षण व समाजसेवा यामध्येही डॉक्टर दत्ताराम धनवडे यांनी मराठा बोर्डमार्फत हयात सदस्य म्हणून काम केलेलं आहे आणि शैक्षणिक उन्नतीसाठी त्यांचं कार्य झालेलं दिसून येतं. अशा प्रकारचं सर्व प्रकारे कार्य केलेलं, मग ते वैद्य म्हणून कार्य केलेलं असो, त्यानंतर प्रशासकीय सेवेत असो, क्रिकेट खेळामध्ये जागतिक पातळीवर चमकलेलं हे घराणं असो आणि सरदारकी, पाटीलकी, देशमुखकी आणि या प्रकारच्या अनेक शौर्यशाली पदावरती काम केलेलं असो, अशा प्रकारचं हे घराणं नाशिकच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतं. आता त्याच्या शाखा अनेक ठिकाणी आता आपल्याला झालेल्या दिसून येतील. तेव्हा या घराण्यातील ज्या वीर पुरुषांनी, शूर पुरुषांनी आणि समाज पुरुषांनी जे कार्य केलं आणि आपल्या धनवडे घराण्याचा म्हणजे पर्यायानं पवार घराण्याचा नावलौकिका भर घातली, नावलौकिक वाढवला, त्या सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.